नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी पायाभूत सुविधा, शिक्षक संख्या तसंच विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर याविषयी श्वेतपत्रिका काढण्याची राज्यपालांची सूचना. पाकिस्तान सैन्याच्या गोळीबारात जम्मू आणि काश्मीरमध्ये 3 जणांचा मृत्यू तर 17 जखमी. सीमेवर सातत्यानं चकमक सुरूच. विकास दरात वाढ झाल्यास जागतिक अर्थव्यवस्थेचं नेतृत्व चीनकडून भारताकडे येऊ शकतं, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा विश्वास. सरकार आणि रिझर्व्ह बँकेच्या कडक उपाययोजनांमुळे अर्थव्यवस्था स्थिरतेच्या दिशेनं, गव्हर्नर रघुराम राजन. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या तिसऱ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय, पहिल्या डावात भारताचे 2 गडी बाद. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी पायाभूत सुविधा, शिक्षक संख्या, विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर आदींबाबत श्वेतपत्रिका काढावी अशी सूचना राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केली आहे. ते आज मुंबईत उच्च शिक्षण गोलमेज परिषदेत बोलत होते. उच्च शिक्षणात जागतिक दर्जा प्राप्त करण्यासाठी संबंधित आव्हानांवर मात करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रातल्या उच्च शिक्षणाचं जागतिकीकरण पुढची आव्हानं या विषयावर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी पुढाकार घेत मुंबई विद्यापीठात ही गोलमेज परिषद आयोजित केली आहे. यात अनेक विद्यापीठांचे कुलगुरू, राज्यमंत्री रवींद्र वायकर, ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जम्मू आणि काश्मीरच्या आरएसपुरा क्षेत्रात पाकिस्तानी सैन्याकडून सातत्यानं गोळीबार आणि हातगोळे फेकले जात असून या हल्ल्यात 3 जण मृत्युमुखी पडले आहेत तर 17 जण जखमी झाले आहेत. आज पहाटे 2 वाजल्यापासून पाकिस्तानी लष्करानं गोळीबार आणि बॉम्ब हल्ले करायला सुरुवात केल्याची माहिती पोलिसांनी दिली. भारतीय सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी या हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर दिलं आहे. गुरुदासपूरसह भारतातल्या विविध दहशतवादी घटनांमध्ये पाकिस्तानचा कसा सहभाग आहे आणि दहशतवाद्यांना नियंत्रणात ठेवण्यात पाकिस्तानला कसं अपयश आलंय याचे सबळ पुरावे काल भारतानं ऑस्ट्रेलियाला सादर केले. दहशतवादावरील भारत आणि ऑस्ट्रेलिया संयुक्त कार्यकारी समितीची काल बैठक झाली, त्यावेळी भारतानं हे पुरावे सादर केले.
मुंबईवर झालेल्या 26/11च्या हल्ल्याचा तपास करणाऱ्या पाकिस्तानी फेडरल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनं चौकशी दरम्यान लष्कर ए तोयबाचा म्होरक्या हाफिज सईद आणि डेव्हिड हेडली यांची चौकशीच केली नाही. या संदर्भात भारतानं कागदपत्र तयार केली होती आणि दोन देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या 23 ऑगस्टला होणाऱ्या बैठकीत भारत हे सर्व पुरावे पाकिस्तानला सादर करणार होता. दहशतवादी घटनांचा क्रम पाहता ISIच्या भूमिकेची चौकशी होणं क्रमप्राप्त होतं आणि ISIला त्यातून वगळलं तर चौकशी पूर्ण होणं अशक्य आहे असं भारतानं या संबंधात म्हटलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान हाजीपीर इथं झालेल्या युद्धाला आज 50 वर्ष झाली. या युद्धामध्ये वीरगती प्राप्त झालेल्या हुतात्म्यांना संपूर्ण देशभर श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज सकाळी अमर जवान ज्योती स्मारकाला पुष्पचक्र वाहून हुतात्मा सैनिकांना आदरांजली अर्पण केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही भारत पाकिस्तान सीमेवर प्राणाची बाजी लावून देशाचं रक्षण करणाऱ्या आणि विजय मिळवणाऱ्या शूर सैनिकांना श्रद्धांजली वाहिली. भारतीय अर्थव्यवस्था 8 ते 9 टक्क्यांनी वाढली तर जागतिक अर्थव्यवस्थेचं नेतृत्व चीनकडून भारताकडे येऊ शकतं असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. चीनमध्ये नुकत्याच झालेल्या आर्थिक उलथापालथीकडे भारत एक संधी म्हणून पाहत असल्याचं जेटली यांनी काल नवी दिल्लीत BBCला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. आर्थिक सुधारणांना प्रोत्साहन देण्यासाठी कटिबद्ध असलेल्या भारत सरकारनं उद्योगांना आधीच गुंतवणुकीसाठी विशेष सवलती जाहीर केल्या आहेत. देशाला गुंतवणूक स्नेही राष्ट्र बनवतानाच पूर्वलक्षी प्रभावानं कर आकारणी करणारा कायदा अंमलात आणणार नाही असं त्यांनी आश्वस्त केलं. जागतिक आर्थिक मंदीची अवस्था असताना भारतीय अर्थव्यवस्था तग धरू नये असं जेटली यांनी सांगितलं. भारतीय अर्थव्यवस्थेनं 7.5% विकास दर गाठला तरी भारत चीनला मागे टाकेल असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं नुकतंच म्हटलं आहे. सरकार आणि रिझर्व्ह बँकेनं आर्थिक सुधारणा कार्यक्रमांसाठी केलेल्या कडक उपाययोजना आणि प्रयत्नांमुळे भारतीय अर्थव्यवस्था स्थिरतेच्या दिशेनं प्रगतीपथावर आहे असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी स्पष्ट केलं आहे. रिझर्व्ह बँकेचा 2014-15 या आर्थिक वर्षाचा अहवाल जाहीर करण्यात आला त्यावेळी ते बोलत होते. अर्थव्यवस्थेचा वृद्धिदर क्षमतेपेक्षा कमी असून चलनवाढीचा दर अद्याप जास्त आहे आणि बँका व्याजदरात कपात करण्यास उत्सुक नसल्या तरी अर्थव्यवस्था मजबूत असल्याचं डॉक्टर राजन यांनी सांगितलं. सरकारनं बँकांना भांडवलीकरणासाठी अतिरिक्त निधी पुरवण्याचा निर्णय घेतलाय, त्याचं रघुराम राजन यांनी स्वागत केलं.
बँकांनी 50 कोटीपेक्षा जास्त कर्ज दिलेल्या प्रकरणांची तपशीलवार माहिती रिझर्व्ह बँकेत जमा करत असून बँकांनी अशा कर्ज खात्यांचा अहवाल नियमित द्यावा अशा सूचना करण्यात आल्या आहेत. बनावट नोटा चलनात येण्यास आळा बसण्यासाठी बँकांनी नोटा प्रमाणीकरणाच्या यंत्रावर तपासाव्यात असं आवाहन रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना केलंय. बनावट नोटा बँकेकडे आल्यास त्यावर रद्द बनावट नोटेचा शिक्का मारण्यात यावा. बनावट नोटांच्या क्रमांकांसह सर्व तपशील एका स्वतंत्र नोंदवहीत ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं सांगितलं आहे. मुंबई शेअर बाजारानं सकाळच्या सत्रात 350 अंकांची उसळी घेत मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 26,582वर पोहोचला आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून सातत्यानं शेअर बाजाराच्या निर्देशांकात होत असणारी वाढ देशाच्या आर्थिक प्रगतीच्या दृष्टीनं दिलासादायक बाब आहे. निफ्टीतही 113 अंकांची वाढ झाली आहे. अमेरिकी मध्यवर्ती बँक असलेल्या फेडरल बँकेनं व्याजदर कपातीचा निर्णय पुढे ढकलल्यानं कालही मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं 516.53 अंकांनी उसळी घेतली होती. अनेक महिन्यांची अनिश्चितता संपवत भारतानं काल भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनमधल्या 3 मजली निवासस्थानाची खरेदी करणारा करार केला. 1920च्या दशकात लंडनमध्ये विद्यार्थी दशेत असताना डॉक्टर आंबेडकरांचं या घरात वास्तव्य होतं. ते आता आंतरराष्ट्रीय स्मृतीस्थळ म्हणून विकसित करण्यात येणार आहे. लंडनमधल्या 10 किंग हेनरी मार्गावरील 2050 फूट क्षेत्रफळाच्या या निवासस्थानाच्या खरेदीच्या करारावर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी स्वाक्षरी केली आहे. या निवासस्थानाच्या खरेदीसाठी राज्य शासनानं 31 कोटी रुपयांची घोषणा केली होती. घराची निश्चित किंमत किती आहे हे मात्र कळू शकलेलं नाही. दीक्षाभूमीचा पर्यटन स्थळ म्हणून सर्वांगीण विकास करण्यासाठी राज्य पर्यटन महामंडळानं एक प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकाऱ्यांना द्यावा. हा प्रस्ताव जिल्हा नियोजन समितीच्या मान्यतेसाठी ठेवून निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. नागपूरमध्ये रविभवन इथं झालेल्या बैठकीत ते आज बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 125वं जयंती वर्ष म्हणून यंदा साजरं होत आहे. त्यानिमित्तानं लोकांचं श्रद्धास्थान असलेल्या दीक्षाभूमीला अपर्यटन स्थळाचा दर्जा देण्यात यावा अशी विनंती करण्यात आली होती. कोळसा खाण लिलाव घोटाळा प्रकरणी माजी खासदार नवीन जिंदाल यांच्यासह आणखी 14 जणांवरील आरोपांविषयी येत्या 5 ऑक्टोबरपासून सुनावणीला प्रारंभ होणार आहे. या प्रकरणी सीबीआयनं याआधीच आरोपपत्र दाखल केलं असून विशेष न्यायालयासमोर ही सुनावणी होणार आहे. ही सुनावणी 8 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे.
देशातल्या कामगारांच्या मागण्यांसंदर्भात 7 केंद्रीय श्रम संघटनांची नवी दिल्लीत काल बैठक झाली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, केंद्रीय कामगार मंत्री दत्तात्रय बंडारू तसंच केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यावेळी उपस्थित होते. या बैठकीत कामगारांच्या 12 पैकी 7 मागण्यांना तत्वतः मान्यता मिळाल्याची माहिती मुंबईच्या भारतीय मजदूर संघाचे अध्यक्ष अण्णा देसाई यांनी दूरदर्शनला दिली. विशिष्ट मागण्यांसाठी 2 ऑक्टोबरला संपावर जाण्याचा इशारा संघटनांकडून देण्यात आला होता. मात्र काल झालेल्या बैठकीत काही मागण्या मान्य झाल्याचं देसाई यांनी सांगितलं. या संदर्भात दिल्लीत आज श्रमिक संघटनांची पुन्हा बैठक होणार आहे. त्यानंतर संपासंदर्भात विचार करण्यात येईल असंही देसाई यांनी सांगितलं. आरक्षणाच्या मागणीवरून गुजरातमध्ये गेले 2 दिवस हिंसाचार सुरू असलेल्या भागात लष्कर आणि निमलष्करी दलाच्या तुकडा तैनात करण्यात आल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात येऊन बहुतेक ठिकाणी शांतता प्रस्थापित झाली आहे. राज्यातल्या सर्वच गावं आणि शहरांमध्ये काल बाजार आणि व्यावसायिक प्रतिष्ठानं खुली होती. बहुतांश भागात काल दुपारी संचारबंदी उठवण्यात आली होती. दरम्यान CCTV चित्रफितींची दखल घेत गुजरात उच्च न्यायालयानं पोलीस कारची मोडतोड करत असल्याच्या घटनेबाबत चौकशी करून 2 आठवड्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांना दिले आहेत. गुजरातमधल्या पटेल समाजाला आरक्षण मिळावं या मागणीवरून राज्यात उसळलेल्या हिंसाचारात 8 जणांचा बळी गेला आहे. 2019 पर्यंत देशातल्या सर्व गावांचं विद्युतीकरण केलं जाईल अशी माहिती केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांनी दिली. राज्य सरकारांच्या सहाय्यानं आपण 2019 पर्यंत सर्वांना वीज हे उद्दिष्ट गाठू शकू असं बंगळुरू इथं काल त्यांनी सांगितलं. ज्या राज्यांकडे अतिरिक्त वीज आहे त्यांनी विजेचा तुटवडा असलेल्या राज्यांना माफक दरात वीज पुरवावी असं केंद्र सरकारनं संबंधित राज्यांना सांगितलंय. दीनदयाळ ग्रामज्योती योजनेअंतर्गत कर्नाटकात आगामी 2 वर्षात 8 लाख घरांना वीज पुरवठा करण्यात येणार आहे. तसंच आशियातला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी केंद्र सरकार कर्नाटक राज्याला सहाय्य करणार आहे. वाढती लोकसंख्या, नव्या युगाच्या समस्या आणि प्रश्न विचारात घेऊन लोकसहभाग आणि लोकनियंत्रण पद्धत अवलंबून चंद्रपूर शहराचा सर्वांगीण विकास केला जाईल अशी ग्वाही या जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. काल चंद्रपूरमध्ये आयोजित केलेल्या विकास परिषदेत ते बोलत होते. चंद्रपूरच्या विकास आराखड्यात कामाचा उत्तम दर्जा, उत्तम पायाभूत सोयीसुविधा आणि सौंदर्यीकरण याचा योग्य समन्वय साधला जाईल असं ते म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासासाठी पुरवणी मागण्यांमध्ये 100 कोटी रुपयांची तरतूद केली असून त्यातल्या प्रत्येक पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे असं ते म्हणाले. काम झाल्यानंतर नागरिकांच्या तक्रारी येऊ नयेत म्हणून विकास कामांमध्ये नागरिकांनाही सहभागी करून घेण्यासाठी ही परिषद असल्याचं मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं.
भावा बहिणीच्या नात्याचा गोडवा सांगणारा सण रक्षाबंधन. यानिमित्त प्रत्येक बहीण आपल्या भाऊरायासाठी उत्तम राखी घेण्याच्या तयारीत असते. कोल्हापुरातही अनेक बहिणी राखी पाठवण्याच्या तयारीत दिसत आहेत. मात्र हे भाऊ आहेत देशरक्षणाचं कार्य करणारे सीमेवरचे जवान.
सीमेवरील जवान प्राणपणानं आपल्या देशाचं, देशातल्या मायभगिनींचं रक्षण करत असतात. यावेळी रक्षाबंधनासारख्या जिव्हाळ्याच्या आणि मंगलमय सणाचा आनंद आपल्या बहिणीसमवेत प्रत्येकाला मिळतोच असं नाही. त्यामुळे देशाच्या या बंधूंना देशभरातल्या बहिणींकडून राखी पाठवली जावी, या सणाच्या आनंदात त्यांनाही सहभागी करून घेता यावं आणि खऱ्या अर्थी रक्षणकर्त्या या बंधूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करता यावी या उद्देशानं कोल्हापुरातल्या स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सीमेवरच्या जवानांना राख्या पाठवल्या जातात आणि राखी बांधण्याचा कार्यक्रमही आयोजित केला जातो. हा उपक्रम कारगिल युद्धापासून गेली 16 वर्ष सुरू आहे.
आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही जवानांसाठी, इथल्या जवानांना आम्ही आधी राख्या बांधल्या आणि बॉर्डरवर जे आपल्यासाठी संरक्षण करताय, ज्यांच्यामुळे आपण इथे श्वास घेतोय, अशा भावांना आम्ही आज राख्या पाठवल्या. तो आमचा आनंद अगदी द्विगुणित झालेला आहे.
एक राखी सीमेवरील जवानासाठी या मोहिमेअंतर्गत ट्रस्टकडून या राख्या गोळा केल्या जातात. या उपक्रमात जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयं, महिला बचत गटही सहभागी होतात.
एकूण 14 लाख आर्मीमध्ये पैकी बॉर्डरवरती 1.5 ते 2 लाख आहेत आमचे आणि या सगळ्यांना राख्या पाठवण्याचं अशा प्रकारचे जे संघ आहेत यांच्यामधून केलं जातं. गेली 8 दिवस यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांनी हँडओव्हर केले आहेत आणि आज जे गोळा झाले आजच संध्याकाळी ते रवाना होणार आणि परवापर्यंत त्या जवानांना मिळणार.
आम्ही बेशक बॉर्डरवर सुरक्षा करत असेल, पण आमची कोणीतरी कोणी ना कोणी पाठीमागं बहीण या नात्यानं आठवण करते आणि त्यांचं जे बळ आहे, त्यांची जी शक्ती आहे, त्यांचं जे मोटिवेशन आहे ते आम्हाला मिळतं.
कोल्हापूरकरांचा हा अनोखा उपक्रम वर्षागणिक वाढत असून अधिक संस्मरणीय होतोय.
अकोला इथले जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनी कर्मचाऱ्यांना वाहन चालवताना हेल्मेट घालण्याच्या सूचना दिल्या आहेत. कर्मचारी या सूचनांचं पालन करत आहेत की नाही याकडे स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष घालायला सुरुवात केली आणि जो कर्मचारी सूचनेचं पालन करणार नाही त्याला 100 रुपये दंड ठोठावण्याचे आदेश वाहतूक पोलिसांना दिले. आजवर 15 कर्मचाऱ्यांना 100 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे.
सहज रस्ता सुरक्षेच्या बाबत ज्यावेळेला आढावा घेत असताना सहज मी त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक वर्षी किती लोक असे हेल्मेट न वापरल्यामुळे मृत्युमुखी पडतात असे मी ज्यावेळेला विचारलं असता ते सहज आकडा ते 500च्या वर ते मला या ठिकाणी कळवण्यात आला.
त्यावेळेला मला असे प्रश्न पडला की हा जिल्हा फक्त शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून आपण या ठिकाणी सांगत असतो. जर शेतकरी आत्महत्याचे जर बघितलं, प्रत्येक वर्षी या जिल्ह्यामध्ये 170, 190 असे आहेत. परंतु ह्या जर हेल्मेट न वापरल्यामुळे ते रस्त्यामध्ये पडून कोमामध्ये काही लोक जातात, काही लोक मृत्युमुखी पडतात. असे जर आकडेवारी बघितलं तरी ते दुप्पट तिप्पट आहे. त्यामुळे मला सर्व लोकांना विनंती करायची की सर्व लोकांनी दुचाकी चालवत असताना हेल्मेट घालूनच गाडी चालवावा.
या परिसरातल्या शिवाजी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनीही जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेला सकारात्मक प्रतिसाद देत हेल्मेट वापरण्यासंदर्भात जनजागृती मोहीम सुरू केली आहे.
मी MA first इयरला शिवाजी महाविद्यालयात शिकतो. आमच्या प्राचार्य आणि जिल्हाधिकारी साहेब यांनी हेल्मेट कंपल्सरी केलेलं आहे विद्यार्थ्यांना. ॲक्सिडेंट झाला तर मला मार्क कमी लागेल आणि रोडनी जो धूळ उडतो त्याचं रक्षण होणार, पाण्यापासून रक्षण होणार.
पेठांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पनवेल शहराचे रस्ते तसेच जुन्या पद्धतीप्रमाणे अरुंद आहेतच, त्यात दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या वाहन संख्येमुळे पार्किंगचा प्रश्न वाहतूक कोंडी वाढवतोय. पालिका आणि वाहतूक पोलिसांनी त्यावर कडक उपाययोजना राबवून नागरिकांना दिलासा दिला आहे.
नवी मुंबईतल्या पनवेलमध्ये मोठमोठी दुकानं, मॉल्स उभे राहिले असून या ठिकाणी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर ग्राहक येत असतात. विशेषतः कापड आणि झवेरी बाजारात सतत वर्दळ असते. शहराच्या चोहोबाजूनी सिमेंटची जंगलं उभी राहिली असून बांधकाम क्षेत्र प्रगतीपथावरच आहे. मोकळ्या भूखंडाबरोबरच जुन्या इमारतीच्या जागेवर नवीन प्रकल्प उभारणीमध्ये बांधकाम व्यावसायिकांकडून इमारतीच्या तळमजल्यावर किंवा एकापेक्षा अधिक इमारती असल्यास पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था केली जाते. मात्र शहरात सद्यस्थितीतही बहुसंख्य सोसायट्या अशा आहेत की ज्यामध्ये पार्किंगची सुविधाच नाही. अनेक जण रस्त्यावर वाहनं पार्किंग करतायत. त्यामुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवर सातत्यानं वाहतूक कोंडी होत असून त्याचा त्रास पनवेलकरांना होतो आहे. या संदर्भात प्रसिद्धी माध्यमं त्याचबरोबर विविध सामाजिक संस्थांनी आवाज उठवला. पालिका प्रशासनाला त्यानंतर जाग आली आणि शहरातील पार्किंग धोरण ठरवून उपाययोजना करण्याचा निर्णय घेण्यात आला.
काही लोकांना वाटतं की मी 5 मिनिटात जाणार आहे म्हणून 5 मिनिटासाठी गाडी बाहेरच राहू दे असं ठेवतात, पण त्या 5 मिनिटांनीच ही ट्रॅफिक वाढली जाते आणि अनेक प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे नक्कीच त्यांना सुद्धा आम्ही दंड लावण्याचा विषय म्हणजे करत आहोत. आताच मी म्हणजे ट्रॅफिक जे प्रमुख आहेत त्यांच्यावर माझं हे बोलणं झालेलं आहे आणि लवकरच हे जे पार्किंग स्पॉट वगैरे आहेत त्याचे बोर्ड लवकरात लवकर म्हणजे काही ठिकाणी लावून सुद्धा झालेले आहेत.
आम्ही नव्याने लोकांना जागृती करणार. एकदम दंड आकारणे किंवा वाहनं उचलणे हे न करता अगोदर जागृती करणे, मग नंतर हळूहळू लोकांच्यात सुधारणा होत गेली, माहीत गेलं, नंतर मग आम्ही दंड वगैरे चालू करणार आहोत.
पालिका आणि वाहतूक पोलिसांनी एक संयुक्त सर्वेक्षण करून नो पार्किंग आणि एका बाजूला पार्किंग अशी ठिकाणं निश्चित केली.
आमची अपेक्षा आहे नो एंट्री सर्वीकडे झाली पाहिजे. आमची रिक्षावाल्याच्या कुठल्या गोष्टी दुमत नाही, आम्ही त्याला सहकार्य करायला तयार आहे, पण सर्वांना नो एंट्री पाहिजे. फक्त रिक्षावाला ह्या गोष्टी नाही पाहिजे, तर फोर व्हीलर आणि मेन टू व्हीलरला नो एंट्री पाहिजे.
एकंदरीत सर्व शहरांमधून वाहतूक कोंडीचा वाढत चाललेला प्रश्न पाहता अशा तऱ्हेचे प्रयत्न आवश्यक बनले आहेत.
शासकीय रुग्णालय म्हटलं की यात वैद्यकीय सुविधा व्यवस्थित मिळणार का याबाबत रुग्णांसह त्याचे नातेवाईकही बऱ्याचदा साशंक असतात. पण ही धारणा सपशेल चुकीची असते हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय नागपूर इथल्या शासकीय रुग्णालयाची कामगिरी पाहता. वैशाली घाडेकर ही अवघ्या 7 वर्षांची मुलगी खेळता खेळता एका सळीवरती आदळली आणि ती सळी त्या लहानगीच्या डोळ्यात घुसत मणक्यापर्यंत आरपार गेली. मुलीचा जीव वाचेल की नाही हीच साऱ्यांना शंका, पण नागपूर इथल्या शासकीय रुग्णालयातल्या डॉक्टर प्रमोद गिरी यांनी हे शिवधनुष्य पेललं आणि त्या मुलीवरील शस्त्रक्रिया यशस्वी करत त्या लहानगीचे प्राण वाचवले.
जवळपास ही अशी 12 सेंटीमीटर आतमध्ये होती, डोळ्याच्या आतमध्ये, आणि तिच्या त्या डोळ्याला ती इजा करत ऑलरेडी त्यांनी त्या डोळ्याला त्याचं जे दृष्टी आहे ती मुलगी गमावून बसली होती, पण त्यासोबत पेन, डिस्चार्ज, तिथून जे काही रक्तस्राव होत होता तो अशा अवस्थेमध्ये काल ती आमच्याकडे आली होती. या शस्त्रक्रियेमध्ये सगळ्यात पहिले जर काही असेल महत्त्वाचं ते म्हणजे की त्या रक्तवाहिन्यांना किती इजा झाली आहे आणि काढताना त्या किती इजा अजून होऊ शकतात. कारण की जर तुम्ही पाहिलं तर ही सळा जी आहे याला सिरेशन्स आहेत, याला काटे आहेत आणि ते जी आहे ती जंगलेली सुद्धा आहे, तर त्या काढताना सुद्धा बऱ्याच प्रमाणात रक्तस्राव होऊ शकतो आणि त्याच्यामुळे मग मात्र आपल्याला पेशंटला जीव गमवावा लागू शकतो. तर अशी आम्ही सगळी कल्पना तिच्या आईवडिलांना देऊन ही शस्त्रक्रिया सुरू केली.
स्वच्छ शहरासाठी कचरा संकलन वाहन यंत्राची निर्मिती औरंगाबादमधल्या अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी केली आहे. त्यांची ही यशोगाथा.
औरंगाबादमधल्या PES अभियांत्रिकी महाविद्यालयातले हे 3 विद्यार्थी आज समाजात या विद्यार्थ्यांचं नाव आदरानं घेतलं जात आहे. त्यांचं कार्यही तसंच आहे म्हणा. दूरदर्शनवरून प्रसारित होणाऱ्या सत्यमेव जयते या कार्यक्रमात पंढरपूरमधल्या डोक्यावरून मैला उचलून नेणाऱ्या मजुरांची व्यथा मांडण्यात आली आणि तेच निमित्त ठरलं कचरा संकलन वाहन यंत्राच्या निर्मितीसाठी. या कार्यक्रमातून प्रेरणा घेतलेल्या आणि स्वच्छ भारत अभियानात सहभागी व्हावं अशी इच्छा असणाऱ्या या विद्यार्थ्यांनी कचरा संकलन वाहन यंत्राची निर्मिती केली आहे. जवळपास 5,500 रुपये या यंत्र निर्मितीला खर्च आलाय.
100 ते 120 किलो इतकी या यंत्राची वहन क्षमता आहे.
कचरा उचलणारे लोक आहेत, ते लोक त्यांना जे श्रम लागतात कचरा वाहून नेण्यासाठी त्या गाड्यांमध्ये, तर ते कमी करण्यासाठी आम्ही त्याला सनीचं इंजिन लावलेलं आहे आणि त्या सनीच्या इंजिनच्या जोरावर आम्ही ती ट्रॉली चालवतो. आणि या ट्रॉलीला मागे प्लॅटफॉर्म जोडले आहे, त्या प्लॅटफॉर्मवर माणूस उभा राहून ती ट्रॉली ऑपरेट करेल.
कार्यक्षेत्र आणि सामाजिक भान जपत विद्यार्थ्यांनी साकारलेलं हे यंत्र समाजोपयोगी आणि आदर्शवादीच.
सोलापूर जिल्ह्यातल्या टंचाई परिस्थितीबाबत सर्व तालुक्यात लोकप्रतिनिधींसोबत प्रमुख अधिकाऱ्यांची तातडीनं बैठक घ्यावी, त्यानुसार विविध उपाययोजना आणि आवश्यक असल्यास टँकर सुविधा पुरवण्यात येतील अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री विजय देशमुख यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते काल बोलत होते. खासदार विजयसिंह मोहिते पाटील यावेळी उपस्थित होते. टंचाईबाबतचे सर्व निर्णय तातडीनं घेतले जातील. चारा डेपो, चारा छावणी सुरू करण्याची मागणी असल्यास त्यासंदर्भात कार्यवाही केली जाईल असं देशमुख म्हणाले. गणेशोत्सवादरम्यान डॉल्बी मुक्त वातावरणात गणेशोत्सव साजरा करणाऱ्या तसंच सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या मंडळांना सढळ हस्ते मदत करणार असल्याचं प्रतिपादन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. कोल्हापूर शहरांतर्गत गणराया पुरस्कार 2014चं बक्षीस वितरण पाटील यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. उत्सव काळातल्या डॉल्बीच्या वापराबाबत उच्च न्यायालयाचे आदेश आहेत असं सांगत आदेशांचं उल्लंघन होऊ नये याची काळजी सर्व मंडळांनी घ्यावी अशा सूचनाही त्यांनी केल्या. तसंच ज्या ठिकाणी 30% कमी पाऊस झाला आहे त्या ठिकाणी दुष्काळ निवारणासाठी गणेश मंडळांनी सामाजिक उपक्रम राबवावेत असंही पाटील म्हणाले. पदवीधर झालेले तरुण शेतीची वाट चोखाळताना कमीच दिसतात, पण बुलढाणा जिल्ह्यातला गुणवंत देशमुख हा युवा पदवीधर शेतकरी याला अपवाद आहे. या शेतकऱ्यानं आपल्या शेतीत एकरी 1 लाखाच्या वर उत्पन्न घेतलंय. ठिबक सिंचनाच्या साहाय्यानं वांग्याचं पीक घेण्यात आलंय. कृषी विभागाच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करत शेतात अधिक उत्पन्न घेण्याचा शेतकऱ्यांचा मानस आहे. विदर्भातली दुष्काळी परिस्थिती पाहता अडचणींवर मात करत या शेतकऱ्यानं केलेली ही गुणवंत शेती इतर शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरली आहे. मुंबई साहित्य अकादमी, शिवाजी विद्यापीठाचा विदेशी विभाग आणि विद्यार्थी कल्याण विभागाच्या वतीनं कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात कथासंधी उपक्रमाचं काल आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ साहित्यिक जयंत पवार यांनी आपल्या नाटकांच्या निर्मितीविषयी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मुंबईसारख्या महानगरात झालेली जडणघडण आणि जागतिकीकरणाच्या काळातील उपेक्षित माणसांच्या विश्वानं मला लेखन निर्मितीसाठी विषय दिले अशी भावना व्यक्त करत महाराष्ट्रातल्या बहुजन जाणीवेचा इतिहास ललित लेखनातून मांडण्याचा प्रयत्न केल्याचं पवार यांनी सांगितलं. जयंत पवार लिखित तर्काच्या खुंटीवरून निसटलेलं रहस्य या मर्मभेदी कथेचं अतुल पेठे यांनी कलात्मक अभिवाचन केलं, तर साहित्य अकादमीच्या भूमिकेबाबत डॉक्टर राजन गवस यांनी विश्लेषण केलं.
धुळे जिल्ह्यातल्या निजामपूर इथल्या आदर्श कला वाणिज्य महाविद्यालयाच्या मंडळाचे अध्यक्ष आणि थोर समाजसेवक ॲडव्होकेट शरदचंद्र शहा यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते काल सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शहा यांच्याकडून यशस्वीरित्या प्रयत्न होत असल्याचं भामरे यावेळी म्हणाले. यापुढेही आपण समाज विकास, संस्कृती संवर्धन आणि शिक्षण प्रसारासाठी अविरत कार्य करणार असल्याच्या भावना शहा यांनी व्यक्त केल्या. भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथं सुरू असलेल्या तिसऱ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय आल्यामुळे खेळ थांबला आहे. नाणेफेक जिंकून श्रीलंकेनं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. श्रीलंकेच्या गोलंदाजांनी हा निर्णय सार्थ ठरवत भारताच्या शतकवीर फलंदाजांना लवकरच माघारी धाडलं. सलामीला आलेला KL Rahul अवघ्या 2 तर अजिंक्य रहाणे फक्त 8 धावा करून तंबूत परतले. पावसाच्या व्यत्ययामुळे खेळ थांबला तेव्हा भारताच्या 2 बाद 50 धावा झाल्या होत्या. 3 सामन्यांच्या मालिकेत भारतानं 1-1 अशी बरोबरी साधली असून हा तिसरा सामना जिंकला तर तब्बल 22 वर्षांनंतर भारत श्रीलंकेसोबत कसोटी मालिका जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी करेल. आता पाहूयात हवामान कसं राहील ते. देशातली पावसाची तूट आणखी वाढली असून ती आता 12% पोहोचली आहे. राज्यातल्या मराठवाडा भागात 50%हून कमी पाऊस झाला असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. याशिवाय दक्षिण आणि मध्य भारतातही ही तूट 15 ते 20% आहे. देशातल्या 50% भूभागात साधारण पाऊस झाला असला तरी मराठवाडा, कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात अनुक्रमे 50, 38 आणि 32% तूट नोंदवली गेली आहे. येत्या 24 तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यानंतर पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी पायाभूत सुविधा, शिक्षक संख्या तसंच विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर याविषयी श्वेतपत्रिका काढण्याची राज्यपालांची सूचना. पाकिस्तान सैन्याच्या गोळीबारात जम्मू आणि काश्मीरमध्ये 3 जणांचा मृत्यू तर 17 जण जखमी. सीमेवर सातत्यानं चकमक सुरूच. विकास दरात वाढ झाल्यास जागतिक अर्थव्यवस्थेचं नेतृत्व चीनकडून भारताकडे येऊ शकतं, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा विश्वास. सरकार आणि रिझर्व्ह बँकेच्या कडक उपाययोजनांमुळे अर्थव्यवस्था स्थिरतेच्याच दिशेनं, गव्हर्नर रघुराम राजन. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या तिसऱ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय, पहिल्या डावात भारताचे 2 गडी बाद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.